तर मित्रांनो, ही जी जोडी आहे ना, ह्याचं नाव बाजी आणि तो गुरु ना, शिवम आणि बैजा.
बैजा, बैजा.
किती लाखाची जोडी आहे?
हे लाखाच्या हिशोबात साधारणतः 4 लाखाची आहे.
4 लाखाची आहे. अच्छा.
सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा उत्तम भाऊ कांबळे जोडी क्रमांक
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या Kokankar Pratik या यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, आता दुपारचे वाजलेत 2:30 आणि आताच आपलं जेवण वगैरे झालं आणि आता आपण चाललो आहे ना तर भांबेड या ठिकाणी चाललो आहे. भांबेड या ठिकाणी आहे ना आज चिखल नांगरणी स्पर्धा आहे आणि ह्या सीझनमधली म्हणजे 2025मधली ही शेवटची शर्यत आहे, म्हणजे आमच्या लांजा तालुक्यात तरी. आणि आज आपण ती थोडंफार बघणार आहोत. सो आत्ता आपण जाऊया डायरेक्ट भांबेडला आणि आपण आहे ना वाटूळ मार्गे जाणार आहे, कारण आता कुव्यामध्ये आपण जाऊ, कुव्यावरून आपण वाटूळ मार्गे भांबेडला जाऊ, कारण त्या साईडून रोड एकदम चांगला आहे आणि जवळ आहे आपल्याला इथून, म्हणजे एक आपल्याला एक अर्धा तास तरी लागेल जायपर्यंत. सो चला आपण आता तिकडे जाऊन डायरेक्ट भेटू. चला तर मित्रांनो, आपण आता आलो आहे कुव्याला आणि आपल्याला पेट्रोल टाकायचं थोडंसं. आणि तर मित्रांनो, आता आपला पेट्रोल वगैरे टाकून झाला आहे आणि आता आपण डायरेक्ट भांबेडला भेटूया. तर चला जाऊया आपण भांबेडला. तर मित्रांनो, आत्ता मी आहे ना कुवा आणि वाकेडच्या मध्ये आहे आणि एक दोन व्हिडिओमध्ये मी हा स्पॉट टाकला होता. एकदम निसर्गरम्य असा ठिकाण आहे इथे. मी तुम्हाला आता समोरचा व्ह्यू दाखवतो कसा आहे तो. एकदम मस्त व्ह्यू आहे समोरचा, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्त असा व्ह्यू आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं, परंतु आत्ता बघा कसं ढग वगैरे चांगले भरून आलेत ना, तो व्ह्यू आहे ना एक नंबर वाटतोय व्ह्यू. आणि तिकडे बघा घरं दिसतात तिकडे त्या साईडला, आणि तिकडे बघा पर्वतरांगा कशा दिसतात बघा, एकदम सुंदर. ते बघा त्या साईडला एक नंबर व्ह्यू आहे हा. ते बघा त्या साईडला पण बघू शकता. हे बघा, हे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा.
म्हणजे मध्ये मध्ये आहे ना ऊन आहे, काही ठिकाणी सावली आहे. बघा आता ह्या ठिकाणी सावली आहे, आता आपल्या इकडे ऊन आहे, त्या ठिकाणी असं सावली आहे. म्हणजे बघा एक एकदम सुंदर दृश्य आहे हे आणि हे फक्त आपल्याला आपल्या कोकणामध्येच पाहायला भेटतं. तर चला मंडळी, आता आपण जाऊया भांबेडच्या दिशेनं. तर चला. तर मित्रांनो, आता आपण आहे ना वागणगावपर्यंत आलो आहे आणि माझ्या पाठीमागे बघू शकता मस्त सुंदर असं मंदिर आहे. आणि ह्या साईडला आहे ना मित्रांनो, या साईडला वागणगावची बौद्धवाडी आहे. आणि याची एक खास बात म्हणजे अशी आहे ना मित्रांनो की ह्यांच्या वाडीच्या खालून म्हणजे रेल्वे ट्रॅक आहे आणि पूर्ण. तर मित्रांनो, आपण फायनली आलो आहे तिकडे आणि गाड्या बघा किती लागल्या बघा. ह्या साईडला आपली गाडी पार्क करूया. तर मित्रांनो, आपण आता आलो इकडे आणि आता आपण चाललो आहे तिकडे जिथे शर्यत आहेत ना तिकडे चाललो आहे. या साईडला
40 नंबर वाला आला. या नावावर पडणार आहे बादल आणि गण्या.
पुढची जोडी लास्ट गावठी लास्ट.
आता कोण नाही ना शिल्लक, एखादा राहिला गेला गावसार ते नाही ते बघा मागे.
गावठी लास्ट.
कारण मध्ये आधी येत आहेत त्यामुळे मला सिद्धू गोपालचा बादल आणि नागेश कदमांचा गण्या. सुट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काय करणार सिद्धू गोपाळ पाडगाववाला. परतानावर गेला, परतान झालं, आला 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 आला, शेवटच्या टप्प्यात आला.
1366.
तर मित्रांनो, आपल्याला आहे ना आता खाना भेटलाय. आणि काय बोलतो तू?
शिवम आणि बैजा.
शिवम आणि बैजा. किती लाखाची जोडी आहे?
हे लाखाच्या हिशोबात साधारणतः 4 लाखाची आहे.
4 लाखाची आहे. अच्छा.
आणि अशा प्रकारे गावठी गटातलं मैदान संपन्न झालेलं आहे.
सोन्या सुंदर.
3:30 वाजले.
चला मित्रांनो, आता आपण चालू आहे ना त्या स्टेजच्या दिशेने चाललो आहे. आणि जोड्या बघा, 101 जोड आहेत.
आपण आता भांबेडमध्ये आहेत.
माहिती आहे पब्लिकला.
अरे यार सॉरी, हे बघा एक इकडे मैदान आहे. बैल कसे तावाचे असतात, त्याच्यामुळे खूप गरम होतात, त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायची.
हो शबन जाधव, काय म्हणताय, बरेच ना?
पवार साहेब म्हटलं काय काय ते?
हो झालं झालं. पहिले एक नंबरची जोडी तयार असली तर घ्या पुढं, का त्याच्या आधी निकाल देऊन टाकू?
पाऊस येतो आहे, मगाशी खूप ऊन होतं.
निकाल देऊ.
वाचून दाखवा.
हो, वाचू ना. नंबर केला होता. त्यानंतर रत्नागिरी पालीमध्ये पहिला नंबर केला आणि आज सलग तिसरं मैदान लांजा भांबेडमध्ये सुद्धा पहिला नंबर केला. मूर्तीला लहान आणि कीर्तीला महान असलेली जोडी केदारबाजी प्रसन्न रुद्र शिंदे सावर्डेकरांचा सोन्या आणि सम्राट एक नंबरचे मानकरी. सर्व विजेते.
बघ बघ, गटाची पहिली जोडी.
घाटी गटाला सुरुवात होते. पहिली जोडी या ठिकाणी पळते. संस्कार गांधी वेरवलीकरांचा सोन्या आणि चिमण्या. आर पार कानकी झाली सुट्टी. जोडी गेली डायरेक्ट बाहेर. झरिये सुट्टी वाजली, जोडी सुटली. 4 वाजलेले आहेत, लक्षात घ्या. सगळ्या घाटी जोडे एका तासात झाल्या पाहिजेत 5 वाजेपर्यंत. म्हणजे आपण 5:15ला फायनल चालू करू आणि 6ला मैदान संपवून टाकू. 14:52.
14:52, 14:52.
14:52. पायरीवरचे जरा जरा मागे व्हावं. पायरीवर उभे असलेले थोडे मागे सरका. मला जरा हे बुलेट! सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करणार या ठिकाणी पप्प्या आणि बुलेटचा साथ पळतोय. मुन्ना गुरु वारवलीकर जोडीच्या मागणे पळतोय. वाडे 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 वाडे. शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. 13:41.
करांचा पाखऱ्या या जोडीनं अनेक मैदानात पहिला नंबर केलाय. आज बघूया या मालवणीच्या शेवटच्या भांबेडच्या मैदानात काय करतात.
ये मागा मागा.
26.
26 नंबरची जोडी आहे, घ्या पुढं. नामांकित जोडी आणि नामांकित ड्रायव्हर रामो हुमणे.
हा, ठीक आहे.
ओ पाखऱ्या, सुंदर असे सुट्टी झाले. जोडी परतानावर गेले, परतान झाले. आला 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 पाखऱ्या आणि शिवा आला. 12:34. जबरदस्त. 14:52 वाला बाहेर गेला आणि आता मैदान येऊन थांबलंय 14:33 वर. भाई मांडवकरांचा बावऱ्या आणि त्याच्या जोडीला गजा. हे बावऱ्या! सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया देवा गुरु कोकणचं रणमशीन काय करणार. जोडी गेली परतानाकडे, परतान झालं. वाढव वाढव वाढव, एवढे जोरात एवढे जोरात आला. शेवटच्या टप्प्यात आला. 13:45. जोडी पळून आल्यावर तरी मालकांना आम्हाला बैलांची नावं सांगा. सुट्टी वाजली, जोडी सुटली. बंटी ड्रायव्हर जोडीच्या मागे. अरे, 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 गेला गेला, किती जणांनी घेऊन गेला.
जोडी बाद आहे.
सोडा लवकर, वेळ काढू नका, चला पटकन. सुट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेगाची जोडी पळते. बब्या पळतोय या ठिकाणी. सागरच्या जोडीला परतान झालं. आला अतिशय सुंदर. 13-16.
एक नंबर. बैल आले ना बैल.
37-39. इर्टिकावाला ड्रायव्हर गेला का? साहिल बने गेला, सगळ्यांना हलवायला गेला. आज साहिल बने जेवढ्या जोड्या पळवला सगळ्या उजव्या बाजूला जाऊन नेऊन तिकडे थांबवला. या क्षेत्रात कुणाचा पैरा कुणाबरोबर कसा कधी होईल काही सांगता येत नाही. अतिशय सुंदर असे सुट्टी झाले. परत एकदा बघूया काय करतो सूर्य आणि लक्षाचा साथ देतोय. अरे पुढे एवढ्या जोरात, एवढ्या जोरात आला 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 आला. शेवटच्या टप्प्यात आला. 13:39.
तर मित्रांनो, आपण आहे ना भांबेडमधून एक 5 वाजता निघालो आपण. स्पर्धा काय आपण शेवटपर्यंत बघितली नाही, कारण आपल्याला घरी यायचं होतं लवकर. आणि आपण लांजामध्ये थोडा वेळ थांबलो. लांजामध्ये थोडा उशीरच झाला, कारण एक मित्र भेटला होता. आणि थोडे केस वगैरे कटिंग करायचे होते आणि आपल्याला येईपर्यंत 8 वाजले. तर ही आजची जी स्पर्धा होती ना, ती मला वाटतं देवद्यातले कोणतरी होते, त्यांनी जिंकली ही स्पर्धा. आणि मित्रांनो, एवढा का पाऊस लागत नव्हता, सुक्यामध्ये सगळं झालं स्पर्धा. पाऊस असताना चिखल असती तर अजून मजा आली असती. आणि तरी पण आज खूप थोडाफार एन्जॉय तर झालाच, कारण तुम्ही बघितलं असेल आता ह्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अजून एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला आपण.